सोलापुरात भाजप कार्यकर्त्यांनी नाना पटोले यांच्या प्रतिमेला चिखलात लोळवले. अकोला जिल्ह्यातील वाडेगाव येथे चिखलाने माखलेले पाय काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी कार्यकर्त्यांकडून त्यांच्या हाताने धुवून घेऊन तमाम सामाजिक व पक्षीय कार्यकर्त्यांचा अपमान केला. काँग्रेस पक्षाने कार्यकर्त्यांना गुलामाची वागणूक देण्याची परंपरा कायम ठेवली आहे, असा आरोप करीत भारतीय जनता पार्टीतर्फे बुधवारी कन्ना चौक येथे नाना पटोले यांच्या प्रतिमेला चिखलमार आंदोलन केले. भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजयुमो अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, महिला मोर्चाच्या अध्यक्षा विजया वड्डेपल्ली यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजप नेते व कार्यकर्त्यांनी नाना पटोलेंच्या पोस्टरला चिखल मारत बघतोस काय रागानं चिखल खाल्लाय नानानं, मुर्दाबाद मुर्दाबाद नाना पटोले मुर्दाबाद, नाना पटोलेंचं करायचं काय, खाली मुंडी वर पाय, धिक्कार असो धिक्कार असो नाना पटोलेचा धिक्कार असो, अशा निषेधाच्या घोषणा देऊन कन्ना चौक परिसर दणाणून सोडला. या निषेध आंदोलन प्रसंगी भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, युवा मोर्चा अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख, महिला मोर्चा अध्यक्ष विजया वड्डेपल्ली, माजी सभागृह नेता संजय कोळी, युवा मोर्चा सरचिटणीस रवी कोटमाळे, सिद्धार्थ मंजेली, श्रीनिवास कर्ली, वैभव हत्तुरे, राजू पाटील, दत्तू पोसा, अजित गायकवाड, गौतम कसबे, देवीदास बनसोडे, शेखर फंड, समर्थ होटकर, श्रीपाद घोडके, माजी महापौर शोभा बनशेट्टी, श्री कांचना यन्नम्म, वंदना गायकवाड, स्वाती आवडे, विजयालक्ष्मी गड्डम, राधिका पोसा, विमल पट्टा, राहुल शाबादे, नागेश येळमेली, नरेंद्र पिसे, राहुल घोडके, नवनाथ सुरवसे, विशाल शिंदे, निलेश शिंदे, विरेश उंबरजे, आनंद बिरू, नागेश सरगम, प्रतीक आडम, अमोल झाडगे, प्रवीण कांबळे, जगन्नाथ चव्हाण, संतोष बंडगर, शेखर इराबत्ती, श्रीनिवास दायमा, चंद्रकांत तापडिया, विजय बमगोडे, पवन आलुरे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोलापूर भारतीय जनता पार्टी
थोडं खाली घ्या.
आज सोलापूर भारतीय जनता पार्टी तसंच युवा मोर्चाच्या वतीने तसंच महिला मोर्चाच्या वतीने या ठिकाणी नाना पटोले यांचा निषेधार्थ या चिखल आंदोलन, नाना पटोले यांच्या चेहऱ्याला चिखल लावून आंदोलन करण्यात येत आहे. खरं पाहता आपण बघितलं तर नाना पटोले यांची जे मानसिक मनोवृत्ती आहे आणि जे काँग्रेस पक्षाचं मनोवृत्ती आहे, इंग्रज आपल्याला पंच्याहत्तर वर्ष झालं सोडून गेलेत, पण लोकांना सर्वसामान्यांना गुलाम समजण्याची जे मानसिकता आहे काँग्रेस पक्षाचा, हे नाना पटोलेंनी सगळ्यांसमोर आणून ठेवलेलं आहे. सर्वसामान्यांसाठी अतिशय चुकीचा वागणूक त्यांनी देऊन या ठिकाणी काँग्रेसमध्ये आज काय पद्धतीचे नेते वावरत आहेत हे त्यांनी सर्वांसमोर आणून ठेवलेले आहे.